आज त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमा. आज संध्याकाळी घराबाहेर या ठिकाणी असा एक दिवा लावा, शत्रू घरात येऊन माफी मागतील. 24 तासात तुमची इच्छा पूर्ण होईल. नमस्कार मंडळी, दिवाळीनंतर अनेक जण वाट पाहतात ते देवदिवाळीची. या दिवशी दिव्यांची आरास केली जाते, मंदिरामध्ये दिवे लावले जातात. हा उत्सव कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. धार्मिक दृष्टीने त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्या दिवशी भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांची पूजा करण्यात येते. तसेच दीपदान देखील करण्यात येते आणि दीपदान करण्याचे देखील एक वैशिष्ट्य आहे. त्रिपुरारी पौर्णिमा तिथी प्रारंभ हा 4 नोव्हेंबर रोजी रात्री 10:26 सुरू होत आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमा तिथी समाप्ती 5 नोव्हेंबर रोजी रात्री 8:24 होत आहे. उदयतिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही 5 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. त्यामुळे कार्तिक महिन्याचा म्हणजे कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजा आणि दान 5 नोव्हेंबर रोजी करण्यात येईल. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून कोणत्याही नदीवर, पवित्र नदीवर जाऊन स्नान करण्याची प्रथा आहे. जवळपास नदी नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून त्याने स्नान करावे. त्यानंतर घरातील देवांची पूजा करावी. त्या दिवशी भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांच्या पूजेचे महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या पिंडीचा सर्वप्रथम ज्याला अभिषेक करावा, बेलपत्र व्हावे व ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी रुद्राभिषेक करण्याचे सर्वाधिक महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या मंदिरात रुद्राभिषेक करावा. व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करावी. विष्णू सहस्त्रनाम या मंत्राचा जप करावा. पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून आरती करावी व प्रसाद वाटावा. कार्तिक पौर्णिमा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हा दिवस माता lakshmi आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित केला जातो. त्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने माणसाचे सर्व संकट दूर होते. पौराणिक कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने राक्षसाचा वध केला होता. असे म्हणतात की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवांना भगवान शंकरांचे स्मरण करून या त्रिपुर स्वराचा अंत करण्याचे गाऱ्हाणे घातले होते. पण भगवान शंकरांनी कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरसुराचा वध केल्याने त्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटले जाते. त्या दिवशी देवतांनी आनंदाने सर्वत्र दिवे लावून दीपोत्सव साजरा केला होता. म्हणूनच या दिवशी देवदीपावली साजरी केली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरसुराचा वध केला होता. त्यामुळे भगवान शिवशंकर त्रिपुरारी नावाने या दिवशी त्यांचे पूजन केले जाते. हे नाव भगवान विष्णूने शिवालयाला दिले होते. त्यामुळे या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरातील पौर्णिमा असे म्हणतात. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. कार्तिक पौर्णिमेला आपल्याला संध्याकाळी घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन कार्तिक पौर्णिमेला आपल्या संध्याकाळी घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड lakshmi नांदेल आणि आयुष्याचं सोनं होईल. असा एक उपाय आपण आज पाहणार आहोत. तर हा उपाय तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी जेव्हा तिन्ही सांजेला आपण घरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर त्याच वेळेला तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी माता lakshmi ही पृथ्वीवर येत असते आणि ती सर्वांच्याच घरी निवास करत असते. आणि जेव्हा असा दिवा आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा ती आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करत असते. हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो आणि म्हणूनच या दिवशी दिव्यांना विशेष महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की दिव्याच्या प्रकाशामुळे देवाची उपस्थिती अधिक प्रशक्तिशाली आणि सामर्थ्यवान बनते आणि त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. दिवा लावल्याने घराच्या स्थानाची पवित्रता वाढते आणि घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. तसेच हा दिवा लावल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि व्यक्तींच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर हा उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितला आहे. जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या आजूबाजूला अशी काही जळावू प्रवृत्तीचे लोक असतात जे आपल्यासोबत आपल्यासमोर बऱ्याच वेळा खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि ते आपलं वाईट कसं होईल यासाठी ते भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतात. आणि यामुळे आपल्याला महत्त्वाच्या कामांमध्ये अशा लोकांमुळे अडथळे येतात आणि महत्त्वाची कामे मार्गी लागत नाहीत. त्या व्यक्तींचे आपल्याला दोष लागत असतात. त्याला शत्रुपीडा, शत्रुबाधा, नजरबाधा, वाईट शक्ती असे म्हटले जाते. आणि जेव्हा आपल्याला आपल्या घरावर, आपल्या घराला नजरबाधा लागते तेव्हा आपल्या घरातल्या मुलांची प्रगती खुंटते आणि घराची प्रगती होत नाही. घरात आलेला पैसा टिकत नाही, कर्त्या पुरुषाची प्रगती होत नाही. आणि म्हणूनच कार्तिक पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय जर केला तर शत्रूंच्या त्रासांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. शत्रू हा घरी येऊन माफी मागेल आणि तुम्ही शत्रूवरती विजय मिळवू शकता. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 6 नंतर ते रात्री 10 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. आणि अगदी या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर हा उपाय तुम्ही रात्री 12पर्यंत म्हणजे 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. परंतु हे कणिक घेताना आपल्याला गव्हाचं कणिक घ्यायचं नाही, तर उडीद असतात तर त्याचं उडद्याच्या डाळीचं पिठाची कणिक तुम्हाला घ्यायची आहे. उडदाचे पीठ थोडक्यात.
ते घ्यायचं आहे. आणि जर उडदाचे पीठ नसेल तर तुमच्याकडे उडदाची डाळ नक्कीच असू शकते, तर ती डाळीची तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून पीठ घ्या आणि त्याचा दिवा तयार करा. या दिव्यात तुम्हाला मोहरीचे तेल घालून आणि मोहरीचे तेल जर नसेल तर जे तेल आहे ते तुम्ही या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि यानंतर या तेलामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकायची आहे. यानंतर हा दिवा तुमच्या देवघरात ठेवून सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे. नंतर एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तांदूळ घ्या आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवून ठेवायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून आपल्याला माता lakshmi, भगवान श्री हरी विष्णू यांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही तुम्हाला त्या व्यक्त करायच्या आहेत, तुमच्या अडचणी, तुमच्या मनातील मनोकामना असतील त्या तुम्ही तिथे व्यक्त करा. घरात सुख शांती समृद्धी नसेल, आर्थिक अडचणी असतील किंवा शत्रूंचा तुम्हाला त्रास होत असेल, एखादी व्यक्ती तुमच्या अडचणी निर्माण करत असेल, शत्रूंचा तुम्हाला त्रास होत असेल, एखादी व्यक्ती तुमच्या कामात अडथळे आणत असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमचे काही एखाद्या व्यक्तीबरोबर वाद असतील तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर हा दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचा आहे. मुख्य दरवाजावरती ठेवताना जो आपल्या घराचा उंबरठा असतो ते उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. काळ्या रंगाचा तुम्हाला हा दिवा लावायचा. जर तुम्हाला तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा असेल तर त्याची वात बनवून तुम्ही दिव्यामध्ये लावू शकता. जर तुम्हाला काळ्या रंगाचा धागा तुमच्याकडे नसेल तर पांढऱ्या रंगाची जी वात आपण नेहमी लावतो ती तुम्ही घेऊन त्याला थोडासा काजळ लावा आणि ती वात तुम्ही अशा लावा. अशा रंगाची वात या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. काळ्या रंगाची नसेल तर काजळ लावा त्या वातीला, म्हणजे काळा होईल. आणि हा असा एक दिवा तुम्ही संध्याकाळी आपल्या घराबाहेर लावायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो तर तो आपल्याला घरातला सर्वच तुम्ही संध्याकाळी आपल्या घराबाहेर लावायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो तर तो आपल्या घरातलं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरात नकारात्मक वाईट शक्ती, शत्रू येत असतात. तिथे हा दिवा लावल्यामुळे घरातील सर्व दोष हे आपल्या घरापासून निघून जातात. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये खिरीचा नैवेद्य तयार करायचा आहे आणि तो देवी लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर देवीच्या गायत्री मंत्राचा तुम्हाला 21 वेळा जप करायचा आहे किंवा ओम श्री नमः या बीज मंत्राचा 108 वेळा जप करू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या lakshmi मातेच्या बीज मंत्राचा जप करू शकता. एक वेळा तरी सुक्ताचे श्रीसुक्तम पठाचे पठण करायचं आहे आणि शेवटी आरती करायची आहे. हा उपाय केल्याने, ही सेवा केल्याने प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील, संपत्तीमध्ये अमाप वाढ होत असते. आणि म्हणूनच तुम्हाला एक सेवा करायची आहे, ही आपल्या घरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाच्या कवड्या अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्हाला या दिवशी पिवळ्या रंगाच्या कवड्या देखील लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. यानंतर देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करून आरती करायची. नंतर तुम्हाला एक गुलाबाचं फूल देखील तुम्हाला देवीला अर्पण करायचं आहे आणि कमळाचे फूल नाही मिळालं तर गुलाबाचं फूल देखील तुम्हाला तिथं तुम्ही लाल असू द्या ते नक्की अर्पण करा आणि त्या कवड्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. हा उपाय केल्याने पैशांची तिजोरी कधीही रिकामी राहणार नाही, लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय करून पहा, तुमच्या जीवनात भरभराट येईल. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.